मी Ashutosh तुमचं पुन्हा एकदा स्वागत करत आहे माझ्या युट्यूब चॅनलवर. आणि आज मी आलेलो आहे Vishnupuri येथे, Nanded Vishnupuri येथे. आणि आज मी कलेक्ट करणार आहे माझी Degree Certificate. तर आज मी University ला आलेलो आहे. माझ्या एकोणीसशे चौऱ्याण्णव पासूनची ही University आहे. तर मी जाणार आहे आता Degree कलेक्ट करण्यासाठी. गाड्यांचा आवाज येत असेल त्यासाठी सॉरी. भेटूया आपण University मध्ये. फोटो माझं होतं Ashutosh सुनीलराव मोरे.
ठीक आहे.
ते काय काय नाही.
काय काय झाली मला सांगतो. हा,
तर आम्ही आमची Degree कलेक्ट केलेली आहे, मी आणि सोबत देवीदास आहे. तर आता आम्ही सर्टिफाईड सुशिक्षित बेकार झालेले आहोत या डिग्रीनुसार, कारण या डिग्रीचा तर काही फायदा नाही आहे सध्याला. अनएम्प्लॉयमेंट वाढलेली आहे. महाराष्ट्र सरकारला माझं निवेदन आहे की आम्हाला काही जॉब वगैरे द्यावं, कारण आम्हाला जॉब वगैरे दिला नाही तर आम्हाला असंच यूट्यूबमध्येच करिअर बनवावं लागेल, जे की खूप अवघड होईल. तर University एकदम बेस्ट आहे. अशा प्रकारचं Certificate दिलेलं आहे University नं. तर आता आपण थोडे युनि University च्या शॉर्ट्स बघूया. तर हे आहेत स्वामी रामानंद तीर्थ, ज्यांच्या नावाने University आहे. एकदम झकास आणि मोठ्या जागेत पसरली आहे University. खूप मोठी जागा आहे University ची.
तर ही आहे ॲडमिनिस्ट्रेटिव्ह बिल्डिंग. कोणतेही काम या ॲडमिनिस्ट्रेटिव्ह बिल्डिंगच्या खालीच होते. बाहेरचे जर असाल, तुमचं ॲडमिशन वगैरे बाहेर जर असेल तर या बिल्डिंगमधूनच काम होतं ॲडमिनिस्ट्रेटिव्हचं. त्याच्या खालचं खाल खाली आहेत सर्व ऑफिस. Degree कलेक्ट करणं किंवा फॉर्म भरणं वगैरे याच डिपार्टमेंटमध्ये होतं. तर युनिव्हर्सिटीमधून पैसे वगैरे उचलायचे असतील तर इथं महाराष्ट्र ग्रामीण बँक पण आहे University अंडरच. हा आहे पार्किंग एरिया. तुम्हाला जर पूर्ण University फिरायची असेल तर तुम्हाला गाडी लागेल, कारण पायी जर फिरत असाल तर पूर्ण एनर्जी ड्रेन होऊन जाईल आणि अशा उन्हात तर पूर्ण वाट लागून जाईल. तर जसं तुम्ही ॲडमिनिस्ट्रेटिव्ह डिपार्टमेंटच्या मागे येसाल तेव्हा त्याच्या लेफ्ट साईडला आहे फार्मसी डिपार्टमेंट, त्याच्या मागं आहे कॉमर्स डिपार्टमेंट. आता दाखवतो तुम्हाला मी थोड्याच वेळात. खूप लांब आहे, चलत चाललो आहोत आम्ही. गाडीनं जायचं जायला पाहिजे होतं आम्ही गाडीनं, पण आम्ही चाललोय चलत. किडा. तर हे आहे युनिव्हर्सिटीचं ग्राउंड. तुम्हाला वाऱ्यामुळे आवाज येत नसेल. स्पोर्ट डिपार्टमेंटसाठीची ही जागा आहे. आता आपण पुढे जाऊयात, कॉमर्स डिपार्टमेंटची बिल्डिंग बघूयात. तर आता आपण आलेले आहोत फार्मसी डिपार्टमेंटच्या मागं आणि इथे आहे कॉमर्स डिपार्टमेंट. कॉमर्स डिपार्टमेंटची बिल्डिंग आहे इथे. जर तुम्हाला काही कॉमर्स डिपार्टमेंटचं, तुम्ही कोणी कॉमर्सच्या असाल आणि S R T M युनिव्हर्सिटीमध्ये येत असाल तर तुमचे काम इथे होईल. बघू शकता तुम्ही, ही आहे कॉमर्स डिपार्टमेंटची बिल्डिंग. आता आमचं तर काही काम नाही, आम्ही चाललो आहेत मागं. आमचं ॲडमिनिस्ट्रेटिव्ह डिपार्टमेंटमध्ये काम होतं. तर ऊन भरपूर पडलेलं आहे कारण मे महिन्याची एंडिंग आहे. आणि युनिव्हर्सिटीबद्दल सांगायचं झालं तर University जवळपास पाचशे एकर एरियामध्ये पसरलेली आहे आणि जे बिल्डिंग आहेत किंवा डिपार्टमेंट आहेत त्यांना बावीस एकरमध्ये पसरलेले आहे. आणि एकोणीसशे चौऱ्याण्णवला एस्टॅब्लिश झालेली आहे University. आणि या University अंडर जेवढा पण दक्षिण Marathwada येतो, त्या दक्षिण Marathwada त जेवढे पण तालुके येतात त्या तालुक्यासाठी University आहे ही. त्यामध्ये लातूर, Nanded, परभणी, हिंगोली असे शहर येतात. सॉरी, ते जिल्हे शहर काय जे काय आहे ते येतात. आणि University जर बघायची असेल पूर्ण तर खूप फिरावं लागतं, त्यासाठी गाडीने फिरलं तर लवकर होईल. खूप डिपार्टमेंट आहेत आणि खूप लांब लांब आहेत. एक डिपार्टमेंट कव्हर करायचं असेल तर जवळपास एक किलोमीटर चालावं लागते. आता आपण कॉमर्स डिपार्टमेंट तर बघलेलं आहे, आता आपण सायन्स डिपार्टमेंट कुठे आहे बघूयात.
तर पुढचे डिपार्टमेंट बघण्यासाठी आम्ही काढलेली आहे गाडी, कारण चलत जाण्यात तर आमच्यात जिगर नाही तेवढं चलत जाऊन तुम्हाला दाखवण्यासाठी. आणि चलत जायलाही हरकत नाही, पण ऊन भरपूर आहे, देवाची कृपा भरपूर आहे आपल्यावर, खास करून Marathwada वर. विदर्भावर तर आहेच, Marathwada वर पण भरपूर आहे. तर बाकीचे डिपार्टमेंट आता गाडीवर बघूयात आपण. तर University च्या करेक्ट मागच्या बाजूला आहे school of life science department, जे की अशा प्रकारचं आहे. तर या डिपार्टमेंटमध्ये सर्व काही बॉटनीचे वगैरे काम होतं. लाईफ सायन्सचं डिपार्टमेंट आहे हे. जर कोणी बायोटेकमध्ये किंवा बॉटनी क्षेत्र क्षेत्रातील असेल तर त्याचं काम होतं इथं. तर आता पुढे जाऊयात आपण. लाईफ सायन्सच्या रोडने जसे तुम्ही समोर जासाल सर्व सायन्स डिपार्टमेंट भेटतील तुम्हाला, केमिकल सायन्स, फिजिकल सायन्स, सर्व सायन्स. आणि त्याच्याही पुढे गेल्यावर earth science, school of earth science पण त्याच्या पुढे भेटेल. म्हणजे जेव्हा तुम्ही जर University ला आलात, ॲडमिनिस्ट्रेटिव्ह डिपार्टमेंटच्या राईट साईडच्या रोडने जर सरळ गेलात तर तुम्हाला सर्व सायन्सचे डिपार्टमेंट भेटतील. आणि आता आपण जाऊयात आर्ट्स डिपार्टमेंटकडे, बघूयात त्याचे लोकेशन कुठे आहे. तर हे आहे school of language and literature, म्हणजे लँग्वेज अँड लिटरेचरचं डिपार्टमेंट आहे. तर आता आम्ही इथेच थांबणार आहोत. तर आता मी कव्हर केलेले हे लास्ट डिपार्टमेंट आहे, कारण जर फिरायचं म्हणलं तर बावीस एकरमध्ये बनलेले आहे आणि गाडीवर फिरायचं म्हणलं तर खूप वेळ लागते आणि ऊन ऊन पण झालेलं आहे, कारण बारा वाजलेले आहेत. तर बाकीचे डिपार्टमेंट तर मी कव्हर करणार नाही आता. तर भेटूयात आपण आता डायरेक्ट पुढच्या व्हिडिओमध्ये. तर या प्रकारचा आहे University चा इंडोर इंडोर स्पोर्ट हॉल. सध्याला याचे बांधकाम सुरू आहे वाटतं, त्यामुळे चालू दिसत तर नाही आहे, इथं कोणी दिसत नाही आहे. तर आता आपण जाऊयात बॉईज हॉस्टेलकडे. तर स्पोर्ट कॉम्प्लेक्सच्या बाजूला आहे हे बॉईज हॉस्टेल. वुमेन हॉस्टेलपेक्षा खूप मोठं दिसतंय. हा एरिया तुम्ही बघू शकता, हा पूर्ण एरिया University चा आहे आणि हे आहे स्पोर्ट कॉम्प्लेक्स इंडोरचं.
तर इथेच आपण व्हिडिओचा अंत करूयात आणि भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. ऊन खूप वाढलेलं आहे, आता आम्हाला घरी जायचं आहे. आणि व्हिडिओला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनलला आणि शेअर करा तुमच्या मित्रांसोबत. अशा प्रकारचे विविध व्हिडिओ या चॅनलवर येत असतील, येत राहतील. तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि चा व्हिडिओला लाईक केल्याशिवाय जाऊ नका. लाईक करा, डिसलाईक करा, काहीही करा, पण तुमची कमेंट आणि तुमचं लाईक चॅनलला कळू द्या. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.